आज चारशे अडुसष्ट पानाचे पुरावे त्या दोन प्रकारच्या याद्या आहेत एक पन्नास असे केसिस आहे की के त्यात फुल प्रूफ ज्यांनी आपल्या जन्माच प्रमाणपत्र घेण्यासाठी कोणताही अधिकृत कागद दिलेला नाही आहे आणि दुसरे पन्नास अशी यादी आहे की ज्यांनी फक्त आधार कार्ड जोडलेले आहेत आता पोलिसांनी माझं अधिकृत स्टेटमेंट आज ऑफिशियल ज्याला आपण कायद्याच्या भाषेत म्हणतोय त्यांनी दे एफ आय आर ते जोडून घेतला बऱ्याचपैकी मोठी चर्चा झालेली आहे इतका कलेक्टरच्या विरोधात मी केंद्र सरकारचा मिनिस्ट्री ऑफ पर्सनल अफेअर्स यांच्याकडे तक्रार केली आहे कारण की कलेक्टरचा लक्षात आम्ही एक महिन्यापूर्वी आणून दिलं की जो कायदा आहे त्यात अधिकार तहसीलदार कार्यकारी दंडाधिकारीला आहेत आणि अमरावती जिल्ह्यात पाच ठिकाणी नायब तहसीलदार यांनी सुनावण्या केल्या यांनी आदेश दिल्या हे सगळे आदेश बेकायदेशीर आहेत अमरावती शहरात पाच हजार चार हजार पाचशेहून अधिक जन्मप्रमाणपत्र दिले गेले आहेत ते ताबडतोब रद्द करायला हवे अशी पुन्हा मी मागणी केली आणि माझा तक्रारमध्ये दिलं आहेत पोलिसांनी मान्य केलं आहेत मालेगावमध्ये पण असं झालं आहे आणि मालेगावमध्ये म्हणून जे दोन हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर प्रमाणपत्र देण्यात आले ते सगळं रद्द करण्यात आले मला विश्वास आहे येत्या काही दिवसात अमरावती शहरातील हे जे साडेचार हजार प्रमाणपत्र सगळे रद्द होणार पुन्हा सुनावणी होणार अमरावती अमरावती शहरापासून सांगताय सांगता बांगलादेशी रोहिंग्या पोलिसांनी फक्त गुन्हा दाखल केला त्यांचे खोटे कागद आहे कोण मग हे लोक त्यांच्यावर काय कारवाई होत ते तुम्हाला मला आपण पेशंट म्हणतो ना लागतं जसं मी तुम्हाला सांगितलं आज मी की ज्याला जन्म प्रमाणपत्र दिलं पण डॉक्युमेंट काहीच नाही आहे जर मी इथे जन्मलो पत्र और कड़े नहीं आए। तो मॅनी आता अर्ज केला आणि नायब तहसीलदारनी बेकायदेशीर रित्या जर मला हिते जन्माचं प्रमाणपत्र दिलं आणि माझ्याकडे काहीच कागद नाही आहे तर याचा अर्थ आता पोलिसांनी तपासात त्याला विचारणार जर इथे जन्माला प्रूफ दाखव आणि नाही आहे मग तू जन्मला कुठे तर टप्प्या टप्प्याने पुढे जात आहोत आधी लोकल पोलिस स्टेशन आपलं इन्व्हेस्टिगेशन पूर्ण करणार ज्या माणसाकडे भारतात जन्माचे कोणते पुरावे नाही त्या केसिस मग एटीएच कडे जाणार केले त्यापैकी म्हणजे ते पुरावे म्हणता येईल की केसी के संबंधित कागदपत्र काय म्हणता येईल किती लोकांचे पुरावे आहेत आता कसं असतं की आम्ही सॅम्पल म्हणजे उदाहरण पाच हजार अर्ज तर मलाही चेक करता येत नाही तर मी दोन दीडशे दोनशे अर्ध चेक केले आणि त्यातनं शंभर संशयित कारण की मी ज्यावेळी आपण तक्रार करतो त्यावेळी तर पोलीस संशयित लिहितात त्यांचा तपासात एफ आय आर दाखल झाला आणि आज माझं ऑफिशियल स्टेटमेंट केलं याचा अर्थ असा की मी दिलेल्या पुरावात त्यांना तथ्य सापडलं आता सगळ्यात मोठं तथ्य की नायब तहसीलदारने बेकायदेशीरिते आदेश दिलेत मालेगावनी रद्द केले आता जिल्हाधिकारी कार्यालय धावत आलं आणि मला म्हणतं आम्ही पण हे रद्द करू म्हणजे आता अर्थ या फ्रॉडमध्ये जिल्हाधिकारी स्वतः सामील होते ह्याच त्याचा अर्थ होतो किती समयाच्या दबावाखाली येऊन प्रशासन गुन्हे दाखल करतात कोर्टात जाऊ अशी भूमिका घेतली आपल्याला माहित असेल मालेगाव मध्ये सगळ्या ठिकाणी ते जाऊन आले काल तर तहसीलदार कचेरीतल्या दोन कर्मचाऱ्यांना पण परवा अटक झाली आणि काल बेल नाकारण्यात आला तिथे तर वकील जेलमध्ये एजंट जेलमध्ये अझरदार जेलमध्ये नायब तहसीलदार फरार आणि तहसीलदार कार्यालयातले कर्मचारी जेलमध्ये म्हणून जे विरोधक आहे ना मला त्यांनाच तुम्ही जर ते बांगलादेशी नाही तर रोहिंग्या रोहिंग्या नाही तर पाकिस्तानी आहे जर त्यांच्याकडे पुरावेच नाही मग ते भारतातले तर नाहीत ना मग असा लोकांचं संरक्षण करणार वोट बँक वोट मी ज्यावेळी बोलतो त्यावेळी कागदपत्र पुरावे देतो ठिकाणी थी ठिकाणी थी तर काही दम तर झाला नसता अमरावतीमध्ये अमरावतीचीच आहेत त्यांनी तक्रार केली की छोटे छोटे चुका घेऊन किरीट सोमया हे विनाकारण समाजाला बदनाम करत आहे आम्ही हायकोर्टात जाऊ बाबा आपल्याकडे घटने न्याय प्रणाली न्याय व्यवस्था तयार केली आहे ते सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ शकतात त्याला अधिकार आहे जर पोलिसांनी कारवाई करताना कुठल्या तरी एखाद्या प्रकरणात तुटी राहिली असेल तर सर्वोच्च न्यायालय पण आपल्याला दिसते ना मी तर तुमच्या समोर उदाहरण कारण की मालेगावचं पहिलं प्रकरण बाहेर निघालं चौतीस लोक आतमध्ये आहेत एकोणतीस एफ आय आर झालेले आहेत आणि जर कुठलं कागद तुट राहिलं असेल तर त्या माशयने येऊन पोलिसांनी द्यावे येत का नाही आहे कागद देण्यासाठी येत का नाही पुढे अरे फक्त कागद नाही बोगस कागद दिले गेले फर्जी डॉक्युमेंट बेनामी व्यक्तिमत्व तयार करण्यात आलेत इथे अमरावतीच्या एका तालुक्यात अंजनगाव सुरजीमध्ये एकशे वीस लोकांना थर्ड पार्टी <laughs> <laughs> ज्याचं प्रमाणपत्र दिलं तो व्यक्ती सुनावणीत पण आला नाही असं अंजनगाव सुरजी मध्ये करण्यात आहे भारताच्या प्रश्न अमरावती जिल्ह्यात अतिसंवेदनशील म्हणून अचलपूर तालुक्याला म्हटले जाते आज तुम्ही त्याच अचलपूर मध्ये चालला नेमका काय आहे काही पुरावे आहे का तुम्ही अचलपूर दिले ना दादा सगळेच पुरावे दिले अचलपूर मध्ये एफ झाली दोन एफ आय आर झाले एक माझा तर्फे झाली एक तहसीलदार तर्फे झाली आता इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे सॉरी सॉरी अंजनगाव ते अंजनगाव आता अचलपूरचं होमवर्क आता सुरू झालं